ते रांगोळीचं हा जाऊ दे, बस झालं. कलर घेतले आणि नंतर बाकीचं आपण दिवाळीचं घ्यायला येतो तेव्हा घेऊन जाऊ.
हम्म.
आता नको काय बघे नाही चालू आधीच सगळं.
चला,
तर कलरच भेटले, दिवा भेटला नाही आपल्याला. का तर इथं डिझाईन वाले नाही, प्लेन वाले. तर तर बघते पुढे भेटेल कुठेतरी.
किती घेणार?
पन्नास ला डझन आहे, पन्नास ला डझन बोलतात, पण आपण ती फक्त ह्याच्यासाठी श्रीला खास नाही.
हा, आपल्याला पण हे न उपयोगी होईल ना.
नाही एवढं कशाला, घरी पण लय येतं, घरी पण भरपूर येतं गेल्या वर्षी पण.
हा, सहा घे मग, सहा अर्धा डझन घे. हा, पहिले चॉईस केलं ते घेतलं, झालं, घेतले ना फायनल?
घरी आले पण असा पसारा पडलाय सगळीकडं आहे तसं काम आहे सगळं. तर पटकन सगळं आवरून घेते आणि परत कार्टून पण येईल. ती आल्यानंतर मला काय काम करू पण वाटत नाही, त्या करून पण देत नाही, जास्त पसारा काहीतरी करते. तर चला पटपट आवरून घ्यावं. घरातलं आवरायला जरा लेट झाला, त्यामुळे नाश्ता काय करायला भेटला नाही आणि त्यांनी पण केलाच नाही. ते पण तोपर्यंत मोबाईलमध्ये थोडंसं काम होतं ते करत बसले होते. तर आता सगळं झालंय, म्हणलं पटकन इथलं किचन बसलं आवरावं आणि सगळं म्हणजे नाश्त्याला बनवलेलं गरम वगैरे करून घेते. आणि सागर म्हणले मी तर डायरेक्ट जेवणच करेन का, आता स्वयंपाक झालेला आहे. तर ठीक आहे चला म्हणलं, तो श्रीला घेऊन येते तोपर्यंत की मी आवरून घेईन म्हणलं आणि जेवायला पण घेते. त्यानंतर श्री आल्यानंतर मला ना तिला ते दिव्याचं म्हणजे म्हणजे त्याला डेकोर करायचं दिव्याला, ते दाखवायचं नाहीये का तर मी जर तिला दाखवलं तर ते कलर वगैरे सगळं आत्ताच खराब करेल. मग ते दुपारी झोपल्यानंतर मग मी त्याला पेंटिंग वगैरे करेल आणि त्यानंतर तिला चार पाच वाजता परत अजून तिच्यासोबत करेन, का तर मी एक्स्ट्राचे दिवे पण आणलेले आहेत. जण आले तर आणि हे लगेच गॅलरीमध्ये खेळायला, हिला दमच नाहीये. कुठं झोपते? इथे गॅलरीतच. बरं ठीक आहे, झोपी जा.
पण मी हे कसं तुटून गेलं?
तुटून गेला तर ते खराब झाले, नवीन आणावं लागेल.
हे कोणी तोडलं?
श्री, श्रीषा, श्रीषा जेवण करायचं ना?
बांधलं होतं ना तुम्ही इथं? नाही, तू बी नको जाऊ.
मी चालली आहे. आले जेवायला बसतो आणि कार्टून गॅलरीत खेळत आहे. तर म्हणलं तोपर्यंत जामून पण बनवायचे आज तुम्ही आहेत तेव्हा.
नाही, तूच घे बरोबर, मग तब्येत नीट.
हां दोघं जण बनवणार. तब्येतीचा आणि जामूनचा काय संबंध, त्या हाताने रोल रोल करायचं.
बरं.
हम्म. तर थोड्या वेळाने बघू. अजून मला दिवा पण बनवायचा, तिला सांगू नका कलर आणलेले, लगेच खराब करील आता. मग ती झोपल्या दोन दिवे बनवते.
अख्खं घर घर रंग बोलते.
हा, घरात पण रंगवण आणि दोन दिवे बनवते. ती उठल्यानंतर मग बाकीचं त्यासोबत बनवते.
चालेल, ठीक आहे.
चला या जेवायला. तर दुपारची झोप जरा जास्त झाली, म्हणजे जास्त वेळ झोपलो दोघी पण. का तर सकाळी लवकर उठते मी अशी पण. तर आता जामुनचं पीठ मळून ठेवलेलं माझ्या विसरली होती, तर आता घेतलंय.
मम्मी,
हो का? बरं.
इथे इथं जाऊन का नाही बनत, का बनवते?
चहा ठेवलाय बाळा, जामून इकडे घेऊन आले गोल गोल करायला. मम्मा तू बोलली ना जामून बनवायचे, मग आता चहा का बनवते? का तर मी चहा ठेवलाय, का तर सर्दी अशी पण खूप झाली. श्रीषा जामून बनवते.
बघ छोटी बेबी
वरती बस ना.
छोटी सारखी दामू.
तुला टिफिनला जे जे देईन ना ते सगळ्यांशी शेअर करायचं, टीचरशी, फ्रेंडला द्यायचं, टीचरला द्यायचं. ओके?
मेरा टिफिन कार्ड तू दावली ना नाही देतोय.
अरे टिफिन आता उद्या टीचर बोलली दि, आता दिवाळी है ना तो कल से छुट्टी लगने वाली है तुझे, तू शाळेमध्ये नाही जाणार उद्यापासून, उद्या एकच दिवस जाणार आहे खायला घेऊन सगळं. ओके? दे फ्रेंडला. ओके? श्रीषाला वगैरे दे.
दामून मला भले दामून बनाते.
हां, टीच टीचरला पण दे. ओके? देते का सांग मला.
मला छोटीच आहे मला मी बला बहुत बनाता है.
जामून झाले रेडी. थोडंसंच तेल घेतलं का तर हे जरा पीठ गोवर्धनचं एक जर वेळेस आम्ही सुहानावाला आणते मी, पण हे काही व्यवस्थित झाले नाही, असे चिरा चिरा जास्तच पडल्यात, पण ठीक आहे, बघू पाकात भिजल्यावर छान वाटते. तिकडं खेळतीये तोपर्यंत मी म्हणलं इकडं हे कलर करून घ्यावं. त्यानंतर म्हणजे जास्त आणलेत मी, दोन तीन छान करते आणि त्यानंतर त्यासोबत तिकडं पण करते. श्रीमुळं अशा छोट्या छोट्या गोष्टी करायला भेटतात, भारी वाटतं. का तर असं तर आम्ही काही कधी केलं नसतं, पण सागर नाही येते, सागरने मिस केलं तर ठीक आहे, जाऊ दे. ते आल्यानंतर परत मी त्यांना दाखवलंच की असं केलं आहे तसं केलं आहे. ते आता दोन तीन करणार, दोन आत्ता करणार आहे मी, आणि त्यानंतर खडे वगैरे थोडेसे चिपकवते, त्याला छान वाटेल. आणि ते आल्यानंतर म्हणजे श्रीसोबत अजून दोन तीन करेल, का तर तिला पण मस्त वाटेल <laughs> करायला. आणि ती पेंटिंग करायला खूप ही आहे. त्या दिवशी तुम्ही लॉग्समध्ये बघितलं असेल, दादाकडे गेली ना त्याचे सगळे कलर घेते ती.
आणि तिच्याकडं पण भरपूर कलर आहेत, पण ते एकदा यूज केलेले कलर नंतर यूजच करत नाही. आत्ता एवढं मी कंप्लीट करते का तर जामून तळून झालेत माझे. बाकीचे पण कामं, घरातला स्वयंपाक म्हणजे स्वयंपाक बनवायचा आहे आज दिवसभरात ना, जर कधी आराम करत नाही, पण आज जरा जास्त झालं. आणि चला ठीक आहे, पटकन आवरून घेते. वाटलंच तर ते येईपर्यंत आम्ही असं पण काही ना काही करत राहतोच. आज काम करते आणि खरं खूप छान वाटते बघा. काही नाही, इतकं भारी वाटतं नाही हे करताना <laughs> सांगू शकत नाही. नवीन काहीतरी शिकायला भेटलं आणि कधी आजपर्यंत फर्स्ट टाईम आहे मी असं दिव्याला नाही का इतकी छान सजवते वगैरे. ह्याच्या आधी असं काही केलेलं नाही दिव्याची पेंटिंग वगैरे. चल, लहान मुलांच्या नादाने तरी होते, नवीन काय काय गोष्टी शिकायला भेटतात. पहिला कंप्लीट झाला आणि दुसरा ट्राय केला. हा पहिलावाला असा केला आहे, हा दुसरावाला चालू आहे, अजून काही कंप्लीट झाले नाही. कंप्लीट झाल्यानंतर मी परत दाखवते. दोन्ही दिवे रेडी झाले, असे काहीसे बनले. आता तिच्यासोबत मी थोड्या वेळाने अजून बनवेल, पण आता मला स्वयंपाक बनवायचा आहे, तो कम जाते स्वयंपाक बनवते त्यानंतर. जामून इकडे बघ, खाऊन बघ आणि मला सांग कसे झालेत.
हा.
कसे झालेत? छान झाले हा ना? आवडले का?
हा.
मस्तपैकी जामून झाले, जामून घेतले आणि मी राईस बनवलाय. सागर जेवायला बसलेत आणि कार्टून तिकडं बसले, मेहंदी काढली आहे. तर श्रीला मी मेहंदी काढली, तिला जेवायला पण आज मीच आणलं. आणि उद्या श्री मस्त मस्त छान ड्रेस घालणार.
काटी तू हे कारण.
I am sorry, I am sorry, I am sorry baby. चला जेवण झालं, आता झोपा पटकन, सकाळी नवीन ड्रेस घालायचा आहे, छान छान जायचं आहे ना. तर डान्स लगेच करायला चालू का? <laughs> सकाळी करायचंय तिथं गेला. चला मग बाय बाय, गुड नाईट. आणि मी आज तिला तिच्यासोबत दिवे बनवले नाहीत का, तर ते असे पण कलर खेळत राहील, त्यामुळं हे सुकलंय पूर्ण, असे छान दिसते. सागरला दाखवते मी. हा
काय काय कलर दिलाय का?
मी दिला,
अरे कलर लय छान दिलाय रे. लय लय भारी कलर दिलाय रे.
छान बनवलाय खरं का?
किती वेळा गेला?
काय नाही, मी तिला मोबाईल लावून दिला थोडा वेळ, काय होते म्हटलं, आणि मी त्याला एकटीन दिलाय, तिला नाही देऊन दिला, काय करणार.
बरं, ठीक आहे. तिच्या तिला पण हातात द्यायचं आहे दुसरा होते ना, आपण चार आणलाय ना.
आता लय उशीर झाला म्हणून नको म्हटलं, मला काम होतं.
ठीक आहे, बेस्ट. कलर लय भारी दिलाय.
हा ना,
हम्म. एक नंबरच कलर.
मेड बाय मी. एक गोष्ट ऑब्झर्वेशन केली का, इथं श्रीचं नाव लिहिलंय मी.
हम्म.
<laughs>
श्री शागे.
भरपूर श्रीशात ना, के का लिहिलं मग लगेच ओळखू येईल.
हम्म.
प्राईज भेटलं तर माझ्या पिल्ला. खडे चिपकवणार होते पण राहू दे म्हटलं, आता लय लेट झाला.